परमेश्वर गोरगणगे, लवळ. आज इथं Ardour Seeds आज प्लॉट बघण्यासाठी आलो होतो. तर पाच तारखेला लागण आहे शेतकऱ्यांनी सांगितलं. आज सव्वीस तारखेपर्यंत आज कटिंगला माल आलेला आहे आणि थंडीच्या मानाने एवढा गारठा असून कोणत्याही ठिकाणी व्हायरस किंवा आकडलेला वेल किंवा बस्टिंगचं काय प्रमाण दिसत नाही आणि साईज ही चांगल्या, अतिशय चांगल्या प्रमाणात पाच किलो ते सात किलोच्या आसपास आलेले आहे. तर थंडीच्या दिवसात हे विजय नावाची व्हरायटी निवडायला शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. कलिंगड होतं हे अगोदर होतो, पण थंडीच्या दिवसात भरपूर प्रॉब्लेम येतात त्याचं. आम्ही अवश्य इथून पुढे जर थंडीच्या दिवसात लागण करायची म्हणलं तर विजय ही व्हरायटी निवड करूच. हे उन्हाळ्यासाठी विराट हे अतिशय चांगल्या प्रकारे वाण आहे आणि फळं हे अतिशय आकर्षक दिसत आहेत. विराट आता व्यापाऱ्यांचीही या ठिकाणी आल्यानंतर आम्ही थोडं विचारणा केली की बाबा हे पुढं जायला पाठवायला तुम्हाला एक्सपोर्टसाठी चांगलं आहे का, तर अतिशय चांगल्या प्रकारे आहे म्हणतात. म्हणजे मार्केटमध्ये चालणारी व्हरायटी आहे. तरी एवढे पाहणी केल्यावरून असं दिसून येतं की थंडी हिवाळ्याच्या दिवसात विजय व्हरायटी निवडावी आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये विराट ही व्हरायटीची लागण करावी.